शनी करणार सर्व संकटे दूर, या राशींचे दिवस बदलणार. शनी महाराजांना न्यायदेवता आणि कर्मफलदाता म्हटले जाते. शनी सध्या कुंभ राशीत आहेत. ते काही दिवसांपूर्वी उदय झाले आहेत. त्यांच्या या दरम्यानच्या स्थितीचा फायदा काही राशींना होणार आहे. त्यांच्यावरील संकटे दूर होतील. त्यांच्या समस्या संपतील. काही राशींना शनी खूप यश मिळवून देतील. शनीच्या कृपेने या राशींचे दिवस आणि नशीब पलटणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी? मेष, शनी तुम्हाला कामात खूप यश मिळवून देतील. नवीन व्यक्तींशी संपर्क होतील. कामाच्या ठिकाणी खूप प्रगती होईल. शनिदेवांच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या काळात तुम्ही मेहनती आणि शिस्तबद्ध व व्यवस्थित राहाल. शनीच्या कृपेने तुम्हाला करिअरमध्ये चांगला नफा व पगारात वाढ होईल. व्यवसायात उत्तम फायदा मिळेल. वृषभ, शनी वृषभ राशीला खूपच लाभ देतील. शनी तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. तुमच्या करिअरसाठी फायदेशीर ठरतील. तुम्हाला अनेक सुवर्णसंधी मिळतील. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. पदोन्नतीचे योग जुळून येतील. स्वतःच्या व्यवसायात उत्तम नफा मिळेल. मिथुन, तुम्हाला या काळात खूप यश मिळेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळेल. हा काळ तुमच्यासाठी अनुकूल परिणाम देणारा ठरेल. जुन्या सर्व अडचणींपासून सुटका होईल. परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. या राशीचे लोक लांबच्या प्रवासाला जाऊ शकतात. तुमच्यासाठी हा प्रवास लाभदायक ठरेल. विदेशी दौऱ्याचे योग आहेत. कन्या, सरकारी किंवा कायदेशीर क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ उत्तम असेल. तुमचा कोणताही कायदेशीर खटला असेल तर त्याचा निकाल तुमच्या बाजूने असेल. या राशीच्या व्यक्तींना विदेशातून नोकरीसाठी ऑफर येऊ शकतात. तुम्हाला विदेशी कंपनीकडून लाभ होईल. तसेच स्पर्धा परीक्षेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. धन्यवाद.